संत ज्ञानेश्वर माऊलींचा जो सोहळा पंढरपूरच्या दिशेने निघालाय बघा, म्हणजेच पालखी, लाखो warkari आहेत. तर बांधवांनो, हा सोहळा म्हणजेच हा उत्सव चालू करताना कोणाचं योगदान जास्त आहे आणि हा सोहळा का बरं चालू केला, माऊलींच्या पालखीमधलं जे Ringan त्याच्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. बांधवांनो, हा व्हिडिओ नक्की आपण पहा, कारण तरुणांना हे समजलं पाहिजे की बाबा सोहळ्याचं महत्त्व काय, हा माऊलींचा सोहळा कशासाठी, हे सगळं तरुणांना, नवीन पिढीला कळायला पाहिजे. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. पंढरपूरची वारी ही महाराष्ट्रातील संस्कृतीतील सर्वात मोठी बघा सांस्कृतिक घटना आहे. आपण अनेक उत्सव पाहतो महाराष्ट्रामध्ये बघा, नवरात्र उत्सव, गणेश उत्सव होतात, पण पंढरपूरच्या वारीचं महत्व हे वेगळंच आहे. हो, कित्येकांचं वय साठ सत्तर ऐंशी वर्षाचं वय आहे बघा, तरी सुद्धा एकच ध्यास, पंढरीच्या pandurang आचं दर्शन. याचं कारण असं आहे, सर्व स्तरातून, सर्व भागातून, सर्व जाती धर्मातून बघा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या सांस्कृतिक उत्सवामध्ये लोक सहभागी होतात. आणि इतका मोठा उत्सव मला तर वाटत नाही की महाराष्ट्रामध्ये एवढा उत्सव कुठं मोठा आहे. आणि हा जो उत्सव वेगळ्या अर्थाने महत्वाचा आहे बघा, तो असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांच्या हातामध्ये बघा तलवारी देऊन त्यांना प्रशिक्षण देऊन हे सुंदर असं स्वराज्य निर्माण केलं. सर्व जाती धर्माचे लोक होते त्याच्यामध्ये. तसंच बांधवांनो, warkari संप्रदायानं म्हणजेच warkari साधू संतांनी नांगराच्या पाठीमागे फिरणारा शेतकरी बहुजन सर्व हातात टाळ मृदुंग विना हे देण्याचं काम केलं बांधवांनो. बघा, आपण अनेक ठिकाणी मंदिरामध्ये जातो, काहीतरी मागतो, परंतु देवाकडे जायचं आणि काहीच मागायचं नाही हे वारीचं एक वैशिष्ट्य आहे. फक्त प्रेम आणि सुख दे एवढंच बघा मागणं वारकऱ्यांचं असतं. pandurang आच्या चरणी लीन होऊन परत माघारी यायचं. बांधवांनो, वारी म्हणजे भक्ती आणि शक्तीचा संगम आहे बघा. हैबत बाबांच्यामुळे या वारीला सैनिकी शिस्त आली बघा. बांधवांनो, आपण वारी ही चालू करण्यापाठीमागं कुणाचं स्थान जास्त आहे बघूया आपण. हैबत बाबा शिंदे सरकारच्या पदरी बघा सरदार होते आणि जेव्हा अठराशे बत्तीसला संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सोहळा स्वतंत्र झाला, वेगळा झाला, तेव्हा हैबत बाबांनी शिंदे सरकारला विनंती केली बघा. आणि शिंदे सरकारच्या वतीनं शितोळे सरकार, जे शितोळे सरकार बघा अंकली नावाचं गाव आहे निपाणीच्या जवळपास, तिथले हे शितोळे सरकार होते. त्यांनी वारीला राजाश्रय दिला बघा, देण्याचं काम केलं राजाश्रय. आणि बांधवांनो, जरी पटका असेल, पटका कोणाला असतो? जरी पटका जो राजा असतो त्याला जरी पटका असतो बघा. आणि पालखी जर कोणाला असते तर ज्याला राज आश्रय त्याला त्यावेळेला पालखी होती बघा. मध्ययुगीन काळामध्ये हत्ती असतील, घोडे असतील, तुतारे असतील, असा सगळा जो राजेशाही हा लवाजमा आहे बघा शितोळे सरकारांनी पालखीला दिला बघा माऊलींच्या. बांधवांनो, अक्षरशः पन्नास वर्षापर्यंत वारीमध्ये हत्ती होते याची नोंद आहे बघा. आता आपलं ऐकून कित्येकांना खरं वाटणार नाही, पन्नास वर्षापर्यंत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीमध्ये हत्ती होते याची नोंद आहे बघा. नंतर वारीमध्ये हत्ती येणं बंद झालं. आणि बांधवांनो, आपण Ringan पाहतो, वाखरीचं Ringan असो, जास्त Ringan होतात, परंतु या रिंगणामध्ये दोन अश्व असतात बघा. एका अश्वावरती फेटा घातलेला एक स्वार बसलेला असतो. अनेक लोकांना वाटतं तो माऊलीचा अश्व आहे, परंतु तसं नाही बघा. त्या अश्वावरती फक्त स्वार बसलेला असतो आणि त्याच्यासोबत एक अश्व असतो की जो अश्व रिकामा असतो बघा, ज्यावर कोणीही बसलेलं नसतं, फक्त गादी बांधलेली असते. बांधवांनो, या अश्वावरती स्वतः ज्ञानेश्वर महाराज विराजमान आहेत अशी समस्त सगळ्या वारकऱ्यांची श्रद्धा आहे बघा. अशी दोन अश्व एकत्र येतात आणि Ringan होतं. अहो, रिंगणाचे दोन प्रकार आहेत. उभं Ringan म्हणजे रस्त्याच्या दोन्ही बाजूला warkari उभे राहतात आणि ते दोन अश्व मधून पळत जातात व परत पालखीपर्यंत परत येतात, याला उभं Ringan म्हणतो आपण. आणि जे gol ringan असतं त्याची रचना इतकी सुंदर असते की मध्यभागी पालखी असते, कडेने समाज असतो, मध्ये एक ट्रॅक सोडलेला असतो आणि परत कडेला समाज असतो व ट्रॅकमधून ते अश्व पळतात. संतांचा म्हणजे ज्या अश्वावरती संत ज्ञानेश्वर माऊली बसलेत बघा, आणि दुसरा जो स्वार असतो तो दुसऱ्या घोड्यावरती बसलेला असतो. साधारणपणे दोन तीन फेऱ्या मारतात. अहो, लोकांची एवढी श्रद्धा आहे की माऊलींचा जो अश्व पळतो आणि अश्व पळत पुढे गेल्यानंतर अश्वाच्या टापाखालची जी माती आहे बघा, ती पायधूळ मिळावी म्हणून अनेक लोकांची जीवाची धडपड असते बघा. प्रत्येक जण ती माती आपल्या माथी लावण्यासाठी घेत असतो बघा. बांधवांनो, असे दोन अश्व संत तुकाराम महाराजांच्या पालखीबरोबर सुद्धा असतात बघा सोहळ्याबरोबर. आणि ते दोन अश्व जे आहेत महाराजांच्या पालखीला दिलेले ते बाहुळगावकरांनी व मोहिते पाटलांनी दिलेत बघा हे अश्व उपलब्ध करून. संत सोपान काकांची पालखी यांच्याबरोबर सुद्धा असे दोन अश्व असतात. बांधवांना, अजून जर आपल्याला सांगायचं म्हणलं, हा जो माऊलींचा सोहळा आहे तो भक्ती आणि शक्तीचा आहे बघा. जे Ringan आणि ह्याला सैनिकी प्रशिक्षण हैबत बाबांनी दिले बघा. म्हणजे बांधवांनो, ह्या सोहळ्याचं महत्व जर अजून सांगायचं म्हणलं, हा सोहळा काय आहे बाबा? भक्ती आणि शक्ती या महाराष्ट्राला तारण्यासाठी सदैव तयार आहे हे दाखवायचे. आणि जे Ringan असतं ते पराक्रमाचं असतं बघा. एक युद्धाची रचना अशा प्रकारचे असतं, असं Ringan आहे बघा. ह्याला Ringan आपण म्हणतो, हे दाखवायचे. पण अजूनही सांगायचं म्हणलं बांधवांनो, तर छत्रपती शंभूराजांनी सांगितलं, शेवटच्या क्षणी औरंगजेबाला सांगितलं होतं की तू जरी मला मारलं तर या महाराष्ट्रातील warkari आणि सर्व शेतकरी, बहुजन, सर्व मावळे तुला जिवंत सोडणार नाही, या महाराष्ट्राच्या मातीत तुला गाडतील. बांधवांनो, हे शंभूराजांचं वाक्य शेवटचं, warkari हा शब्द त्या ठिकाणी आलाय. म्हणजे हा माऊलींचा सोहळा आहे तो pandurang आच्या दर्शनासाठी जातो हा भाग आहेच, परंतु सर्व जाती धर्माची लोक या ठिकाणी एकत्र होतात. सर्व जाती धर्माचे असतात बघा, कुठलाही जातीभेद नाही. असा सोहळा अखंड विश्वामध्ये कुठं नाही बघा, कारण या सोहळ्यासाठी लाखो लोक असतात. कुठलंही आमंत्रण त्या ठिकाणी दिलं जात नाही, कुठलीही पत्रिका काढली जात नाही. अशा अखंड सृष्टीमध्ये असा सोहळा नाही बघा. थोडंसं आपल्याला लग्न काय कार्य करायचं असेल तर पत्रिका द्यायला लागते, बोलवायला लागतोय, फोन करायला लागतोय, तर लोक होत्यात, तरी सुद्धा जमा होत नाही. परंतु ह्या सोहळ्याला लाखो लोक जमा होत, असा हा सोहळा आहे. म्हणून बांधवांनो, याची जी माहिती आहे बाबा, हा सोहळा कशासाठी आहे, ही लोक कशासाठी एकत्र राहतात, ऊन वारा पाऊस याची कुठलीही तमा न बाळगता लोक जातात बघा माऊलींच्या पालखीबरोबर, संत तुकाराम महाराजांच्या पालखीबरोबर, सोपान काकाच्या पालखीबरोबर, सगळ्या संतांच्या पालखीबरोबर का जातात? याच्या पाठीमागचं एक कारण आहे बांधवांनो. म्हणून आपल्या तरुण पिढीला हे नक्की माहिती सांगा बांधवांनो. ही जर माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जय जय रामकृष्ण हरीशी एक कमेंट नक्की द्या बांधवांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.